नमस्कार, आज साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हलकासा गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम झालेला आहे. आता एक ताटात काढून घेऊ आणि याला गार करून घेऊ. साबुदाणा गार झालेला आहे. आता याची मिक्सरला पावडर करून घेऊ. साबुदाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता ती आपण ह्या चाळणीने चाळून घ्यायची. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याचे साल काढून घेऊ. बटाट्यांचे साल काढून झालेले आहे. आता ते किसणीवर किसून घेऊ. तुम्ही मॅशरनी पण मॅश करू शकता, पण किसणीने एकसारखा किसला जातो. बटाटा किसून झालेला आहे. आता यात साबुदाण्याची पावडर टाकून घेऊ. चिली फ्लेक्स टाकते. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. जिरे, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. पीठ तयार झालेलं आहे. आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. ह्या चाळणीत हे पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे पीठ आपल्याला झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट चांगलं वाफून घ्यायचं आहे. पिठाला छान वाफ बसलेली आहे. आता लगेचच पापड करून घेऊ. मी इथे एक दगड घेतलेला आहे. जायफळ वगैरे उगाळतो ना आपण, तो दगड आहे. त्याला अशी प्लॅस्टिकची पिशवी बांधून इथे रबर बँड लावलेला आहे. तर इथे थोडासा तेलाचा हात घेऊन छोटासा गोळा घेऊ. आता ह्या प्लॅस्टिकला पण तेल लावून घेऊ आणि अशा प्रकारे इथे अशा प्रकारे पापड तयार होतो, छान तयार होतो. तुमच्याकडे मशीन असेल तर मशीनवर करा किंवा मग लाटण्याने पण लाटू शकता पोलपाटावर, किंवा मग गोळा घेऊन असं प्लॅस्टिक ठेवून प्लेटनी पण दाबू शकता तुम्ही. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. आता याला तळून बघू. तर पापड छान दुप्पट फुललेले आहे आणि जराही तेलकट झालेले नाही. चवीलाही छान आणि खुसखुशीत झाले आहे.